Hello everyone, welcome back to our YouTube channel. So आज आहे आमची थर्ड ॲनिव्हर्सरी आणि आम्ही थर्ड ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने थोडंसं बाहेर स्टेकेशनला पण आलो. त्याच्या आधी आम्ही प्रति तुळजाभवानी मंदिर आहे, जे का ओल्ड पुणे हायवेला आहे, तिथे आलो आहे. तर तुम्हाला दर्शन देतो आम्ही. सेम तशीच मूर्ती आहे देवीची. तर पुढे बघत राहा. तर हा रोड आहे, तुम्ही कॅम्प मॅक्स ऐकलं असेल, भरपूर फेमस आहे, तर तो कलवते रोडच आहे. हे आहे तुळजाभवानी मंदिर, प्रति तुळजाभवानी मंदिर बोलतात ज्याला. कलवते म्हणून गाव आहे, तिथे तुम्हाला यायचं आहे. आतमध्ये जाऊन दाखवतो. जसं तुम्ही दर्शन घेतलं तर हे असा तो परिसर आहे देवळाचा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला पण यायचं असेल कधी तर कलवते म्हणून गाव आहे, कॅम्प मॅक्सचा रस्ता, हे परफेक्ट लोकेशन तुम्हाला मिळेल. Thank you for watching.